नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आता पावसाळी कांदाचं रोपं लावण्याची प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण जर बघितलं तर कंटिन्युअसली सतत येणारा जो हा पाऊस आहे तो रोपांना वाढू देणार नाहीये. पा-, पाणी साठून राहील, पाणी साठून राहिले की रोपांची सड होईल, मर लागेल आणि रोपं आपली वाढणार नाहीयेत. आता ह्या ज्या शम-, समस्या आहेत हे मला रोज वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकऱ्यांचे मला पूर्ण महाराष्ट्रामधून फोन येतात की मॅडम असं असं होतंय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की गादी वाफे करायची आणि त्याच्यावरती जी काही आपल्याला रोपांची लागवड करायची आहे ती रोपांची लागवड कांद्याच्याही गादी वाफ्यामध्ये करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी निचरा जिथून होईल अशा जमिनीचा जो पट्टा आहे तो तुम्ही रोप लागवड करण्यासाठी तुम्ही सिलेक्ट करा. जर समजा पाणी साठून राहत असेल तर पाणी काढून द्या पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर आपली रोपं पिवळी पडतात, त्याच्यानंतर त्यांना सड लागते, मर लागते, ह्याच्यासाठी आपल्याला फवारे काढणं फार महत्त्वाचं आहे. आता फवारे काढताना ह्याच्यामध्ये बायोस्टिम्युलंट म्हणजे टॉनिक घेणं, स्टिकर घेणं आणि त्याचबरोबर बुरशीनाशक घेणं हे करणं कॉम्बिनेशन फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं काय होईल, जे काही आपली रोपं पिवळी पडतायत, सडतायत, मरतायत ह्याच्यावरती खूप चांगला कंट्रोल मिळेल. आता बायोस्टिम्युलंट टॉनिकमध्ये जर बघितलं तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये बायोझाईम आहे, बायोविटा आहे, रॅपिग्रो आहे, सियाप्टन आहे, ॲम्बिशन आहे, इसाबियन आहे, फॅन्टॅक प्लस आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही टॉनिक आहे, जे बायोस्टिम्युलंट आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ज्यांचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला वाप-, वाटतो ते वापरा. आणि आता ह्या टॉनिकचा जो स-, अ, प्रमाण घ्यायचं आहे ते फक्त आता एक एम एल पर लिटर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे काही, अ, सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे ज्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटतात असे सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्या, ज्यांचा dose zero point three, zero point चार किंवा zero point two M L per litre असेल. जसा कंपनीचा डोस असेल तसा तो डोस घ्या. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकं जी घ्यायची आहेत ती बुरशीनाशकं आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये काम करणारी आणि सिस्टमिकमध्ये काम करणारी जर असतील तर वेल अँड गुड, तर ह्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट खूप चांगले मिळतील. आता कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिकमध्ये काम करणारं म्हणजे आपलं साफ आहे, ज्याच्यामध्ये कार्बनडाझिम आणि एम पंचेचाळीस आहे. त्याच्याबरोबर आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये काम करणारं जर आपलं अँट्राकॉल आहे, त्यानंतर झेड अठ्ठ्याहत्तर आहे, कुमानेल आहे ज्याच्यामध्ये झायरम आहे, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जी काही बुरशीनाशकं आहेत त्यांचा वापर करा. किंवा तुम्ही कोनिकाचा पण वापर करू शकता, कॉपर आणि ह्याच्यामध्ये व्हेलामाड वेलेडामायसिन आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकं वापरून त्यांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही याच्यामध्ये फवारे काढा, कारण त्याच्याशिवाय आपल्याला आपली रोपं वाचवता येणार नाहीत. आणि आता रोपं वाचवणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी मी सांगितलेल्या जेवढ्या प्रॅक्टिसेस आहेत तेवढ्या प्रॅक्टिसेस करा. ह्याच्यामुळे काय होईल, जेव्हा आपण बायोस्टिम्युलंट वापरतो म्हणजे झाडावरती आलेला जैविक आणि अजैविक ताण आहे. आता सगळ्यात जास्त झाडांवरती अजैविक ताण खूप आहे. हा अजैविक ताणामधून आपल्याला झाडाला बाहेर काढायचे. आता अजैविक ताण म्हणजे काय, खूप पाऊस, झाडांमध्ये मातीमध्ये पाणी साठून राहणं, खूप हवा, टेम्परेचर, अशा वेगवेगळ्या प्रकारची आर्द्रता, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अजैविक ताण आपल्या झाडावरती आले त्याच्यामधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला कोण मदत करणार आहे, ते म्हणजे हे बायोस्टिम्युलंट टॉनिक मदत करणार आहे. त्याच्यामुळे ह्यांचा वापर करा. ह्याच्यामध्ये सीवीड असतं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे मॅक्रो आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स पण असतात, त्याच्यामुळे झाडाला ताकद येते. त्याच्यामुळं ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करा तुम्ही, तुम्हाला निश्चित चांगले रिझल्ट मिळतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.